छत्रपती संभाजीनगर इथून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. 20 ते 25 मिनिटांचं ऑपरेशन आहे असं सांगून ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेल्या 5.5 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना 26 एप्रिल ते 6 मे 2024 या काळात गारखेडा भागातील वेदांत बाल रुग्णालयात घडली आहे. फिर्यादी हे 17 वर्षापासून उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात वकिली व्यवसाय करतात. त्यांचा मुलगा दैविकला गुप्तांगावर खाजेचा त्रास होऊ लागल्यामुळे 20 एप्रिल रोजी वेदांत बाल रुग्णालयात नेलं. तिथं डॉक्टर अर्जुन पवार यांनी फायमोसिस विथ पिनाईल टॉर्शन हा आजार असल्याचं सांगून त्यासाठी छोटेसे ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं. 26 एप्रिल रोजी ऑपरेशन ठरलं. 26 एप्रिलला सकाळी दैविकला ऑपरेशनसाठी नेण्यात आले. डॉक्टर अर्जुन पवार भूलतज्ञ, डॉक्टर शेख मोहम्मद इलियास यांनी 20 ते 25 मिनिटात ऑपरेशन होईल असं सांगितलं. मात्र 45 मिनिटं झाली तरी ऑपरेशन झालं नव्हतं. एका तासानं डॉक्टर पवार यांनी ऑपरेशन चांगलं झालंय, बाळ सध्या बेशुद्ध असून ते थोड्या वेळानं शुद्धीवर येईल असं सांगितलं. त्यानंतर दैविक थोड्या वेळानं शुद्धीवर येईल असं म्हणत 10 दिवस डॉक्टरनी नेमकं काय झालं हे सांगणं टाळलं. अखेर 6 जून 2024 रोजी डॉक्टरांनी दैविकला मृत घोषित केले. डॉक्टरांनी चुकीचे उपचार केले तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं फाईलमधील उपचाराचे कागदपत्र गायब केले. धक्कादायक म्हणजे चिमुकल्याचा मृत्यू 24 एप्रिल 2024ला झाला असताना डॉक्टरांनी त्याला 11 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवले होते. दैविकच्या मृत्यू प्रकरणी 6 डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.